नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सर्वांचा लाडका नेता, महाराष्ट्राचा छोटा पुढारी घनश्याम दरोडे तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो आपला विदर्भ लाईव्ह मध्ये. मित्रांनो, कसे आहे, आता आपण मेकर मतदार संघात फिरतोय. इथं वार्ड क्रमांक निवडणूक चालू आहे, स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका आहेत. कसे आरोप प्रत्यारोप होतच राहतात. आता इथं कसं आहे, मशाल मशाल आणि धनुष्यबाण म्हणजे शिवसेनेमध्ये झोपलेले आहे आणि इथले नेत्यांचा तर प्रचार जोरदारच चालू आहे, कारण निवडणूक आल्या जवळ आणि वेळ लागलाय फार कमी. तेच बरोबर आपल्याकडे शिवसेना गटाचे उमेदवार म्हणजे शिवसेनेचे शिंदे गटाचे उमेदवार आपले अजय उमाळकर सर आहेत आपल्याबरोबर. त्यांचं मनपूर्वक तर स्वागत करूयात, पण त्याआधी त्यांचे विजन सुद्धा जाणून घेणार आहोत. सर, तुमचं प्रथमतः आपला विदर्भ लाईव्ह मध्ये मनपूर्वक स्वागत.
नमस्कार, स्वागत, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
नमस्कार, कशा आहात? काय म्हणताय, कशी चालू आहे रणधुमाळी?
रणधुमाळी आता जरा वेगात आलेली आहे.
हं
आता निवडणुकीला पाच सात दिवस राहिलेले आहेत, त्यामुळे निवडणूक जोरात सुरू आहे.
हं
प्रचार जनते जोरात,
जोरात सुरू आहे का? काय जनतेचा कसा प्रतिसाद मिळतोय?
जनतेचा प्रचंड प्रतिसाद मिळत आहे.
हा,
त्यामुळे त्याला त्यामुळे आता आणखीन निवडणुकीचा प्रचार करण्याचा जरा मजा मजा जल्लोष येत आहे.
जल्लोष येतोय, जल्लोष येतोय.
हो,
काय म्हणताय, जनतेपर्यंत फिरताय, काय म्हणते जनता?
जनता काही म्हणत नाही. जनता म्हणते बा तुम्ही प्रचार करा आणि आम आमचे मतदान घ्या, बस बस बस.
हं बरोबर आहे, प्रचार करा आणि आमचे मतदान घ्या. पण काय वाटते, काँग्रेसचा तर बालेकिल्ला मानला जातोय, मग काय टफ वाटते का निवडणूक?
तर प प आता हा पंधरा वर्षापासून प्रचंड बालेकिल्लाच आहे.
हा
हा प गड आहे, पहिल्यापासून मानला जातो प काँग्रेसचा.
हा हा
त्यामुळे काँग्रेसमध्ये आमची जी लढत आहे ती काँग्रेसची आणि आमच्यामध्येच आहे, असं असं म्हणायला हरकत नाही.
हा हा मग मशालचा काही इफेक्ट बसेल का नाही?
नाही, मशाल आमच्या गणतीत नाही आहे, गणतीत नाही, आमच्या गणतीत नाही.
गणतीतच नाही, म्हणजे कुठंच वाटत नाही, तुमच्या गणतीतच नाही म्हणायचं.
नाही, मशाल नाही.
बरं, काय मतदारसंघात जात आहे, काय अनुभव येतोय? काय लोक म्हणतात का पाण्याचा प्रश्न आहे, धरण उशाला आहे, कोरड घाशाला आहे?
नाही, लोक लोकांचे विकास कामावर जास्त असा काही विचार नाही आहे. विचार म्हणा म्हणायचा काही नाही त्यांना, कारण की आम्ही आतापर्यंत हजारो कोटी रुपयाची कामं लोकांच्या तळागाळापर्यंत नेलेले आहेत.
हा हा
परंतु आता लोकांना एक माहीत आहे, थोडंफार कामं आता कोणाची राहतातच, कोणाची गल्ली, कोणाची नाली, कोणाचं काही राहतात.
हा हा
त्यामुळे काही लोकांचे थोडेफार प्रश्न असतात, त्या प्रश्नाचा आम्ही विचार करून त्यांना योग्य ते उत्तर देत आहे.
हा बरोबर आहे. पण आता ही मशालवाली पुन्हा काँग्रेसवाली जी इकडं फुटून आल्यात, आता राजकारणी म्हणल्या फुटूच चालणार आहेत, पण बरेच असे डंक टाकतायत की नगर परिषदेमध्ये बराच भ्रष्टाचार आहे, बराच घोटाळा आहे, नेत्यांनी दाब. मग काय या अशा हल्ला बोलला तुम्ही कसं बघताय?
आता तुम्ही म्हणतात मशालवाले म्हणतात की भ्रष्टाचार आहे, बरोबर आहे. आता मशालवाल्याचा जो उमेदवार आहे त्यांच्याकडे एक वर्षापासून मेहकर अर्बन बँक त्याच्या ताब्यात आहे.
जी मेहकर अर्बन बँक पासष्ट वर्षापासून माननीय खासदार साहेब आ खासदार साहेबांनी सात पासष्ट नाही सॉरी सात आठ वर्षापासून जी डुबीत जी गेली होती ती सात आठ वर्षापासून मला मा माननीय खासदार prataprav jadhav यांनी ताब्यात घेऊन ती वरती आणली.
हा. हा.
आता लोकांना आम्ही लोकांना विड्रॉल ताबडतोब देत होतो, पण निवडणुका लागल्या.
हा.
माननीय खासदार साहेब यांचं म्हणणं होतं की बा निवडणुकीला पंचवीस लाख रुपये खर्च लागेल म्हणून आपण निवडणुका घेऊ नये, म्हणून निवडणुका न घेता मग आम्ही त्यांच्या ताब्यात ती नगर आपले मेहकर अर्बन बँक दिली.
हा. हा. दिले.
आता सध्याचा जो उमेदवार आहे मशालचा त्याच्या ताब्यात दिली.
हा. हा.
त्यांनी एक वर्षात ती गुंडाळून टाकली. एक वर्षात एक वर्षात गुंडा एक वर्षात त्यात काहीच ठेवलं नाही आणि एक वर्षात ती बँक लोकांच्या ताब्यात दिली.
गुंडाळून टाकले. हा. बरोबर.
जर एक वर्षात ते बँक घोटाळा करून ताब्यात लोकांच्या देऊ शकतात तर नगरपालिका काय चालवते हा फार मोठा प्रश्न आहे.
म्हणजे एक वर्षाचा तर प्रश्न आहे, पाच वर्ष कुठे जायचे?
पाच वर्ष पाच वर्ष ते काय करतील नगरपालिकेत हे जनतेनंच विचार करावा.
हा. बरोबर आहे. आणि त्यातून आपलं सरकार लवकर निवडणुकाही घेत नाही.
हा, निवडणुका घेत नाही म्हणून निवडणुका घेतल्या नाही, त्यामुळे कोर्टाचा त्यामुळे कोर्टाचा त्याच्यावर स्टे होता.
हा.
कारण की त्याच्यावर कोर्टाचा जे आपला ओबीसी यांचे जे काम कामाचं आरक्षण आरक्षणाचा प्रश्न असल्यामुळे निवडणुका लांबल्या होत्या.
हा. हा.
आता निवडणुका झाल्या, त्या निवडणुका झाल्यामुळे आता त्याच्यामध्ये हा लोकांना फार मोठा प्रश्न आहे की लोकांना या ज्या माणसानं एक वर्षात मेहकर अर्बन बँक दिवाळखोरी किंवा मेहकर अर्बन बँक बंद केली तो माणूस पुढं नगरपालिका काय चालवणार?
बरोबर आहे. तुमचं मत आहे आम्ही मशालला मानतच नाही.
नाही
तुमच्यात काँग्रेस आणि यांच्यात टपे, पण काँग्रेसचे जे मातबर नेते मशालमध्ये फुटून आले त्यांनी असा आरोप केला आहे, तुमच्या विचारांनी जर चौथी पास उमेदवार तिथं निवडून आणला तर कसं होईल?
नाही आता आता सध्या सध्या जेव्हा चौथी पास उमेदवार होते त्या काळात चालले, त्या काळात काँग्रेसची लाट होती, त्या काँग्रेस लाटेमध्ये ढकले.
हं. हं. हं.
पण आता लोक मतदार जागृत झालेला आहे, मतदार सुशिक्षित झालेला आहे, त्यामुळे मतदाराला माहिती की या उमेदवारामध्ये सुशिक्षित आणि शिकलेला उमेदवार कोण हा विचार नक्कीच नक्कीच मतदार करतील आणि आम्हाला मतं देतील.
हं. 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 मला एक सांगा, आता शिवसेना शिवसेना नेमकं जनतेचा संभ्रम आहे का? नेमकी शिवसेना धरायची कुठली आणि सोडायची कुठली?
शिवसेना शिवसेना शिंदे गट लोक आपल्याला आपली समजतात. त्याचं कारण म्हणजे माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी यांनी जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा लाडली बहीण योजना आणलेली आहे.
हं. हं.
त्यामुळे सगळ्यांना त्यांनी जे जे काही महिला महिला असतील प्रत्येकाला पंधराशे रुपये घरपोच भाव भाव भाऊबीज म्हणून भाऊबीज म्हणून त्यांना प्रत्येकाला दिलेले आहेत, आजही देत आहेत.
पण खरंच असं वाटतंय का आज कचऱ्याचे प्रश्न असेल, रस्त्याचे प्रश्न असेल, तालुक्यासारख्या ठिकाणी डिवायडर नाही, मग कसं जनता परत विरोधक टीका करतायत, यांच्याकडे सत्ता होती, सत्तेत असताना यांनी काय केलं, मग अशा बोचऱ्या टीका झाल्या, मग जनतेत कुठेतरी संभ्रम पसरतोय.
टीका ह्या होतच असतात, टीकेशिवाय माणूस नाही.
हां. हां.
जसं मी पण असलो तर मी विरोधावर टीका करणार, ती विरोधक आमच्यावर टीका करणार, टीकेशिवाय तर माणूस नाही.
हां.
आणि राहिला प्रश्न तुमचा स्वच्छतेचा, डिवाय स्वच्छतेचा प्रश्न चालू आहे.
हां. हां.
स्वच्छता लोक लोकांकडे नेत आहेत, स्वच्छता स्वच्छता उचलून घेत आहेत.
हां. हां.
आणि राहिला प्रश्न आता डिवायडरचा, डिवायडरमध्ये लोकांना जो रस्ता पाहिजे, रस्त्याची लांबी रुंदी पाहिजे, ती लांबी रुंदी नसल्यामुळे डिवायडर इथे झालेलं नाही.
हां. हां. बरोबर आहे. हां.
पुढे भविष्यात डिवायडर होईल लोकांच्या मागणीप्रमाणे.
होय. बरोबर आहे. म्हणजे अतिक्रमण हटवलं तरी जनता नाराज, नाही हटवलं तरी नाराज, म्हणजे
नाही, अतिक्रमण हटवलं लोक जनता नाराज का नाही? अतिक्रमण हटवला नाराज जनता नाही.
नेते.
आता ज्यांची दुकानं उठले साहजिक आहे, नाराज होणं साहजिक आहे, पण त्यांची नाराजी आम्ही दूर केलेली आहे.
हां. हां.
त्यांची नाराजी कशी दूर केली? ज्यांचे आता दोनशे दुकानं या ना या अतिक्रमणामध्ये उठले त्यांना आम्ही सव्वा तीनशे दुकानं बांधून दिले, म्हणजे सव्वाशे दुकानं जास्त बांधले.
हां. हां.
दोनशे लोक जे दिवा जे अतिक्रमणामध्ये उठले त्यांना दोनशे दुकानं आम्ही दिलेलेच आहेत. राहिलेले एकशे पंचवीस
नेमकं दुकानं दिल्यात कोणी? ते म्हणतात आम्ही दिल्यात, आमच्या काळात दुकानं झाल्यात.
नाही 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 दुकानं दिले म्हणजे दुकानं दिले म्हणजे सत्य म्हणजे नगरपालिकेनं दोनशे दुकानं बांधून दिले, सव्वा तीनशे बांधले, दोनशे दुकानं त्यांना दिलेत ज्या ज्यांचे ज्यांचे अतिक्रमणामध्ये पडले ते, आणि सव्वाशे दुकानं ज्यांना आवश्यकता आहे त्यांना मिळेल
हां. हां. म्हणजे ज्या ज्यांना आवश्यकता आहे त्यांना मिळेल.
मिळेल.
मग मला सांगा, आता तुम्ही म्हणताय आम्ही तर मशालला काही मानत नाही, इथं काँग्रेस आणि शिवसेनेचे टफ फाईट होईल, बरोबर?
नाही, बरोबर.
मग आता मशालचा उमेदवार इथं कसं काय आला आमदारकीला?
आणि मशाला जेव्हा जेव्हा सेनेचे दोन भाग झाले, शिवसेना शिंदे गट आणि शिवसेना उबाठा गट, त्यामुळे साहजिक आहे ज्याला त्याला उभा राहायचा प्रश्न, ज्याला ज्याला पक्षाला आपली आपली पकड दाखवण्याकरता त्यांना त्यांचा उमेदवार नाही.
हां. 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 पण रायमुलकर साहेबांना मग रिटायर का केलं?
रायमोल रायमुलकर साहेब रिटायर का झाले? आता शेवटी काही काही लोकांनी त्याच्यामध्ये दगा फटका केला, त्यामुळे ते रायमुलकर साहेब पडले.
हं. म्हणजे इथं बी जरा फटका होतोय.
दगा फटका झाला. आता काही लोक त्यांच्या आता काही आमच्या चुका काही त्यांच्या चुका, असं ते प्रकार.
<laughs> हं. पण असं वाटतंय का त्या चुका परत व्हायच्या नाही, म्हणजे अशी?
चुका आता परत होणार नाही आणि आणि मतदारही करणार नाही.
हं. पण अशा कुठल्या चुका आहे की त्यामुळे डायरेक्ट सत्तेपासून वंचित राहावं लागलं?
सत्तेपासून दूर दूर झालो म्हणजे काही लोकांना समजण्यात आम्ही कमी पडलो, त्यामुळे आम्ही पडलो.
हं. म्हणजे काही लोकांना समजवण्यात, पण आता समजतंय का त्यांना?
समजा आता समजले
काय वाटतंय काय घोपला होईल म्हणून?
नाही का आपलं आता होणार नाही.
हा.
आता आमची आमची निवड आमची आमची निवडणूक आम्ही निवड लढणार आणि आम्ही निवडून येणार.
हा. बर, आता महिला म्हणतायत पाण्याचा तर खूप प्रश्न आहे, इकडं मेकर सारख्या ठिकाणी पाण्याचा प्रश्न आहे, एम I D सीचा प्रश्न आहे. दोघं नेते आरोप करतायत की त्यातला सत्तर टक्के जे अतिक्रमण होतं ते आम्ही हटवलं. नेमकं हटवलंय कोणी?
पाण्याचा जो प्रश्न आहे तो पाण्याचा प्रश्न इथे आता चाळीस कोटी रुपयाची पाईपलाईन मंजूर केलेली आहे माननीय खासदार माननीय आमदार साहेब यांनी, आणि त्याच्या पाईपलाईनचं काम सुरू आहे.
हां. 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 हं.
त्या पाईपलाईनचं काम जवळपास सहा महिन्यानंतर आता अर्ध अर्ध्याच्या वर पूर्ण झालेलं आहे. सहा महिन्यात ते पूर्ण होईल आणि पाईपलाईनचा प्रश्न पाईपलाईन पूर्ण झाल्यानंतर पाण्याचा प्रश्न सुटून जाईल.
बरोबर.
इथे मेन म्हणजे पाण्याचा पाण्याचा काही तक्रार नाही, पाणी मुबलक आहे आपल्याकडे.
हं.
फक्त पाईपलाईनची सर्क्युलेशन नसल्यामुळे लोकांना पाईपलाईन पाण्याची रोज रोज पाण्याची मिळत नाही.
तुमच्यावर असा आरोप केला जातो की नुसते वालच काढून ठेवलेत, वालच काढून ठेवल्यात, त्या वालमध्ये पाणीच नाही.
नाही, सध्या वॉल काढून वॉल जे ट्रायलच घ्यायची झाली तर वॉल काढून ठेवायचा प्रश्न नाही.
<laughs> बरं, मला सांगा, काँग्रेसची दोन टर्म सत्ता होती, बरोबर?
म्हणजे दहा वर्ष आज तुम्ही मतदारसंघात फिरताय, काही लोक खुश वाटतायत का?
हो. नाही, खुश तर खुशी तर काय, आता दहा वर्ष झाल्यानंतर डबल दहा पाच सात वर्ष निवडणुका झाल्या नाही.
हां.
त्या पाच सात वर्षात माननीय आमदार साहेब, माननीय खासदार साहेब यांनी लोकांच्या तळागाळापर्यंत काम केलेलं आहे.
हां.
लोकांच्या आता सध्या मेहकरमध्ये जो छप्पन ठिकाणी ओपन स्पेस आहे, त्या छप्पन ठिकाणी ओपन स्पेसला आम्ही कंपाऊंड वॉल केलेले आहेत आणि प्रत्येकाच्या घरापर्यंत रस्ता नेलेला आहे.
हां. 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 बरोबर.
आता थोडंफार दोन तीन रस्ते राहिले असतील, ते रस्ते आता दोन तीन महिन्यात पूर्ण होतील. आमची सत्ता आल्यानंतर तेही पूर्ण करू. त्यामुळे इथे नाराजीचा प्रश्न नाही लोकांना.
बरं, काय तुम्ही आश्वासन देताय जनतेला?
जनतेला आश्वासन एकच देतो, डबल पुन्हा पुन्हा एकदा आता पुन्हा काही त्या याच्यामध्ये त्या ओपन स्पेसमध्ये आता लोकांना काही व्यायामाचे साहित्य किंवा आता लोकांच्या तळागाळात आणखीन काही त्या त्याच्यामध्ये राहिलेलं काम म्हणजे कॉन्क्रिटीकरण, काही मंदिराला काही कंपाऊंड, मंदिराला सभामंडप, असे अनेक प्रश्न आहेत त्या.
हां. हां. हं. हं.
आणि पाण्याचा प्रश्न तुम्ही जो आता मांडला तो पाण्याचा प्रश्न, असे आम्ही अनेक आश्वासन लोकांना देत आहोत.
हां. काही सभेचं काही नियोजन वगैरे आहे का नाही?
सभेचं नियोजन आज तर नाही,
आता यांच्या सभेला, विरोधकांच्या सभेला बाहेरून आमदार येतात, काय येतात, तुमच्या सभेला असं कोण नेता येणार आहे का बाहेरून?
असं कोणी अजून नेता येणार नाही का? मी अजून त्या नेत्यांची अजून तारीख घेतली नाही, तारीख मिळाली नाही आणि अजून आता हा हा नाही घेतली नाही अजून.
हां. म्हणजे तारीख मिळाली नाही का घेतली नाही? हां.
आता नेत्यांचा जो प्रश्न आहे हा तुम्ही म्हणता नेत्यांचा प्रश्न हा आमच्या काय म्हणताला उच्च पद उच्च पद हे पदाधिकारी यांचा निर्णय,
हां. <laughs> हां. पण एखादे नेते येतील का नाही सभा करायला? का का वाटतंय सभा करायची गरज पडणार नाही?
तर ते उच्च पदाधिकारी आता ते उच्च पदाधिकाऱ्यांना माहिती, माननीय खासदार साहेब, माननीय आमदार साहेब आणि आमचे संघटनेचे पदाधिकारी हा प्रश्न यांना माहिती
हं. हं. बरोबर. काय मेहकरच्या आणखीन काही समस्या जाणवत आहेत का फिरताना?
नाही. जाणवत तर काय सध्या तसे जाणवत नाही, पण लोकांचा आता माणसाचा मन माणसाचं मन मन चंचल असते, त्यामुळे मनाप्रमाणे लोकांचे कामं होतात नाही होत.
फक्त बघावं लागतंय. हां.
मन त्या मन आज आज आपण हा आज आज आपण सांगतो, आज आपण एका ठिकाणी कुठे गेलो, कपडे खरेदी करायला गेलो, ते एक आपण पॅन्ट खरेदी करायला माणूस घेतले का शर्ट घेते, त्यातला प्रकार आहे.
मन दाबून धरलं पाहिजे लोकांनी. हं. हां.
माणूस कोणतेही काम झालं माणसाला वाटतं हे काम राहिलं पाहिजे, ते काम झालं पाहिजे, म्हणून
पण काही वर्षांनी ती पॅन्ट पण फाटते, वर्षांनी महिन्या महिन्यानी फाटते.
पॅन्ट पाहिजे. बरोबर बरोबर बरोबर. मग ते त्याच्याकरता त्याच्याकरता ते रस्ते गिस्ते पाहिजे असतात बस बस.
हां. हां, फाटण्यासाठी. सर, मला आता सांगा, तुम्ही म्हणता आम्हाला आम्ही काँग्रेसलाच मानतो इथं, काँग्रेसशिवाय आम्हाला कोणी नाही. आता मातब्बर नेते अनेक काँग्रेसमधून फुटलेले आहेत, विरोधकांबरोबर गेलेले आहेत. मग काय वाटतंय, काँग्रेस आणि उबाठा एकत्र झाल्यामुळे तुम्हाला फायदा होऊ शकतो का तोटा होऊ शकतो मतदारसंघात?
आता सध्या विधानसभेमध्ये काँग्रेस आणि उबाठा हे दोन्ही पक्ष एकत्र लढले.
हां. हां.
आज दोन्ही पक्ष अलग अलग लढत आहे.
हां.
त्या दोघांच्या फुटीचा फायदा आम्हाला नक्कीच होणार, यात काही वाद नाही.
म्हणजे कसा होणार फायदा?
आता दो दोन्हीचे मतं डिवाइड होणार, मतं डिवाइड होणार, त्यांचा फायदा आम्हाला निश्चित होणारच.
हां. होणार.
तोटा नाही होणार.
तोटा नाही.
पण असं म्हणलं जातं मातब्बर नेते, मातब्बर नेते, मग मातब्बर नेते इकडे गेले तर मग कसं राहणार?
मातब्बर नेते आमच्याकडे, त्यांच्याकडे काय आहे?
हा, पण तिकडे गेल्यामुळे सहानुभूतीची लाट येऊ शकते का?
नाही, सहानुभूती लाट नाही येऊ शकत, पण आम्हाला त्याचा मातब्बर नेते सगळे आमच्याकडे आहेत.
हा
आता शिवसेनेचे मातब्बर नेते आमच्याकडे आलेले आहेत आणि ज्या त्यांचा जो फुटीचा फायदा आहे तो फायदा आम्हाला होणार बिलकुल.
हा, फायदा तुम्हाला होणार शंभर टक्के. या निवडणूक पाहायला मिळणार फायदा कोणाला होणार, फायदा होणार की तोटा होणार? आपल्या बरोबर होते अजय सर आणि अजय सरांची खास बातचीत घेतलेली आहे. आता येणारी निवडणूक ही मनोरंजक ठरणारी आहे आणि तुम्हाला तर माहिती आहे आणखीन काही काय बरेच काही मुद्दे आहेत ते बी कळत आहेत. तर पाहत राहा आपला विदर्भ लाईव्ह.